इथे साड्यांमध्ये पन्नास टक्के सूट आहे तुम्हाला आणि तुम्हाला पैठणीपासून सगळ्या साड्या तुम्हाला मिळणार आहेत, तुम्ही बघू शकता. इथे नॉनव्हेज खाण्यासाठी खूप सारे ऑप्शन्स आहेत. इथे प्लास्टिकच्या वस्तू दहा रुपयापासून तुम्हाला स्टार्टिंग आहे फक्त. इथे तुम्हाला सुकी मच्छी पण अवेलेबल आहे, वेगवेगळ्या मच्छ्या तुम्ही बघू शकता इथे.
लाल बाटी आहे, तुम्ही बघू शकता. आणि अ, ये क्या है? ये चोरमा लड्डू है और वो बाटी है. हे बाटी आहे. हे सगळे कोणताही मसाला तुम्हाला वन प्लस वन आहे, एक फ्री मिळणार आहे तुम्हाला. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला दीडशेच्या वरती जर तुम्ही अ, खरेदी केली तर तुम्हाला लकी ड्रॉ सुद्धा आहेत. इथे तुम्ही यूज करू शकता तुमच्या याच्यामध्ये किचन असेल किंवा अ, नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ खूप भन्नाट असणार आहे. आज आम्ही आहोत डोंबिवलीला आणि त्याचं कारण म्हणजे इथे आहे एक भव्य असा आगरी महोत्सव आणि तो पाहण्यासाठीच आज आम्ही इथे आलो आहोत. तर तुम्हाला दाखवणार नक्की या व्हिडिओमध्ये कसा आहे, काय आहे, मग बेसिकली कोणते स्टॉल्स आहेत, काय मजा आहे बेसिकली, हे सगळं तुम्हाला या व्हिडिओतून कव्हर करणार आहोत. आणि अ, याची जी शेवटची तारीख आहे या महोत्सवाची ती आहे सतरा डिसेंबर आणि जी वेळ आहे ती दुपारी चार ते संध्याकाळी तुम्हाला रात्र अ, दहा वाजेपर्यंत असणार आहे. तर तुम्ही सुद्धा इथे येऊ शकता. प्लस जर तुम्ही इथे आल्यानंतर तुम्हाला तीस रुपये तिकीट आहे प्रति व्यक्ती, ती सुद्धा तुम्हाला आतमध्ये काढून जायचं आहे. अ, तर बघूया नक्की कसं असणार आहे, चला जाऊया आतमध्येच. तर मंडळी तुम्हाला इथे तिकीट काढायचे आहे आणि अ, तीस रुपये जसं म्हटलं की तीस रुपये प्रति अ, व्यक्ती तिकीट आहे आणि इथून तुम्हाला पुढे आतमध्ये जायचं आहे ह्या साईडून. तर जाऊया आतमध्ये, चला. तर आम्ही काढलेले आहे तिकीट्स आणि आम्ही आता आतमध्ये जात आहोत. हा एंट्रन्स आहे मित्रांनो आणि इथे चेकिंग करून आतमध्ये तुम्हाला जायचं आहे. आतमध्ये येताच अ, आपल्याला गणपती बाप्पाचे दर्शन होणार आहे मित्रांनो. बघू शकता सुंदर असं गणपतीचं अ, रूप आहे इथे आणि गणपती बाप्पाचं दर्शन करून आपण आतमध्ये जाणार आहोत आता. तर Agri अ, Agri समाजाचा अ, इति इतिहास इथे लिहिलेला आहे, तुम्ही बघू शकता. अ, तुम्ही थोडा वेळ स्टॉप करून इथे वाचू शकता काय लिहिलं आहे. आणि अ, खूप भारी असं अ, Agri समाज अ, लाभलेला आहे सगळ्यांनाच आपल्याला. आणि आता आतमध्ये जाऊया आपण, बघूया कशी. बघू शकता की भव्य असं ग्राउंड आहे इथे, भव्य असं मैदान आहे. इथे तुम्ही बघू शकता की सिद्धिविनायक मंदिर सुद्धा आहे आणि मस्तपैकी आगरी महोत्सव लिहिलं आहे पुढे आणि खूप दिसायला छान आहे. तुम्ही बघू शकता बाजूला सुद्धा मी तुम्हाला दाखवतो. हे असं पूर्ण ग्राउंड आहे मित्रांनो. त्या साईडला तुम्ही बघू शकता.
तर इथे स्टॉलची सुरुवात आहे मित्रांनो, बघू शकता इथे. इथे काही असे चॉकलेट्स आहेत तुम्हाला. हा वेफर रोल आहे, हा कितीला आहे?
हा सत्तर रुपयाला आहे.
हा सत्तर रुपयाला आहे. हे जे छोटे पण आहे याचा ऑप्शन, हा पन्नास रुपयाचा असणार आहे.
शंभर रुपयाला आहे.
हा जो मोठा बॅग असणार आहे तुम्हाला, हा तुम्हाला शंभर रुपयाचा असणार आहे मित्रांनो. इथे काही बिस्किट बिस्किटांचे सुद्धा ऑप्शन तुम्हाला आणि याच्यामध्ये तुम्हाला शंभरचे तीन मिळणार आहे. तुम्ही बघू शकता इथे अशी व्हरायटी आहे, तुम्ही बघू शकता. आपण लहानपणी खूप खाल्ले ते जॅमचे.
हा ब्लॅक करंट आहे, हा फ्रूट क्रीम आहे.
हा ब्लॅक करंट आहे आणि हा स्ट्रॉबेरी आहे.
फ्रूट क्रीम
अच्छा, फ्रुट्स आहे.
तसंच हा चॉकलेट आहे.
आणि इथे रोल्स आहे, तुम्ही बघू शकता. हे किती रुपयाचं आहे?
अं, बाहेर तुम्हाला थर्टी मध्ये मिळेल, इथे शंभरला चार आहे.
तुम्ही जर बाहेर गेला गेला तर हा तीस रुपयाला एक मिळतो, इथे तुम्हाला शंभरचे चार मिळणार आहेत. तर तुम्ही हा याचा लाभ घेऊ शकता मित्रांनो. हे कितीला आहे?
ते पण तसंच आहे.
हे पण सेम आहे, शंभरला तुम्हाला चार मिळणार आहेत. तर तुम्ही बघा स्टॉलचं नाव बघू शकता वरती, नक्की व्हिजिट करा या स्टॉलला सुद्धा. इथे एक गेम आहे ज्याच्यामध्ये तुम्ही जर हंड्रेड रुपीज देऊन तुम्हाला इथे दोन मिनटं लटकायचं आहे, स्टेबल व्हायचं आणि तुम्हाला टू थाउजंड रुपीज तुम्ही जिंकू शकता. हा सुद्धा एक तिथे गेम चालू आहे, तो तू त्याचा सुद्धा तुम्ही आनंद घेऊ शकता इथे.
छोटी इसके लिए केप है, पतला बड़ा एडजस्ट होगा। ये भी स्टेनलेस स्टील है, जंग का गिरा टूटेगा नहीं, फाइबर है। देखिए बड़ी बड़ी चीजों सीधा कटिंग करें, छोटी इसके लिए केप को लगाइए। अदरक में लहसुन हो, ड्राई फ्रूट हो, प्याज का बारीक काम करना, इसमें डाल के घिस दीजिए। आपके हाथ से ज्यादा स्पीड से अदरक मिर्च का ड्राई फ्रूट का बढ़िया काम करेगा, हाथ में लगेगा। डेढ़ सौ में तीन प्रोडक्ट फ्री है। देखिए बड़ी चीजों सीधा करिए। गाजर ककड़ी का सलाद ऊपर रखे घिसिए, ये बढ़िया सा सलाद हो गया। या पत्ता गोभी करना है, खाली दो पीस करिए, पत्ता गोभी हो गया। एक ही चॉपर लीजिए तो हमारे कंपनी का गाजर मूली भिंडी टिंडी से लेकर ऑल इन वन चॉपर है, अलग अलग चॉपर की जरूरत नहीं। देखिए कंपनी का प्राइस हमारा तीन सौ और यहाँ पे खाली डेढ़ सौ रुपये ला, तो तीन प्रोडक्ट हम फ्री देंगे आपको, पूरा सेट मिलेगा खाली डेढ़ सौ रुपये में। और वो भी कंपनी का आप ऑनलाइन चेक कर सकते हैं। लीजिए अभी थोड़ा जल्दी।
आहोत माय स्मार्ट बेकरीच्या इकडे आणि बघणार तुमच्याकडे त्याच्याकडे काही प्रोडक्ट्स आहेत, जसं की यांनी टोस्ट ठेवलेला आहे. टोस्ट कसा आहे?
दादा, आपल्याकडे एकशे वीस रुपयाचा अर्धा किलोचा बॉक्स आहे, दोनशे चाळीस रुपये किलो आहे.
हा एकशे वीस रुपयाचा आहे अर्धा किलोचा बॉक्स.
अमेझॉनला आहे आपला अवेलेबल, ब्लिंकिटला पण आहे. आमची एक वेबसाईट आहे, त्याच्यावरती पण आपला अवेलेबल आहे.
तर ते म्हणतात की अमेझॉन आणि फ्लिपकार्ट यावर सुद्धा अवेलेबल अवेलेबल आहोत आपण. याच्यात त्यांनी आपल्याला काही चार्ट दिलेला आहे तो बघण्यासाठी. आणि तुम्ही बघू शकता, तुम्ही व्हिजिट करू शकता या स्टॉलला. स्टॉलचं नाव आहे बघू शकता आणि यांचे प्रोडक्ट्स तुम्ही बघू शकता आणि इथं तुम्ही टेस्ट करू शकता.
गव्हाचे गव्हाचे गव्हाचे
आणि हे गव्हाचे आहेत मित्रांनो, तर खायला तुम्हाला एकदम भारी असणार आहेत.
मल्टीग्रेन बिस्किट आहेत आपल्याकडे.
हे मल्टीग्रेन बिस्किट्स आहेत. किती आहे ते?
नाचणीचे नाचणीचे बिस्किट आहेत.
हे कितीला आहेत?
हे एकशे चाळीस रुपयाचा अर्धा किलो आहे, अर्धा किलो आहे.
हे एकशे चाळीस रुपये आहे, तुम्ही बघू शकता अर्धा किलो. आणि यांच्याकडे व्हरायटी ऑफ प्रोडक्ट्स आहेत, नक्की व्हिजिट करा.
तू हिंदी है?
इथे तुम्हाला पापडचे सुद्धा स्टॉल आहे, तुम्ही बघू शकता. इथे त्यांनी तळून ठेवलेले आहेत, हे तुम्ही टेस्ट करू शकता आणि अ, घेऊ शकता तुम्हाला आवडेल तर. <clears throat> तर जसं की हा जो पॅकेट आहे हा तुम्हाला वन फिफ्टीला पडणार आहे, हा टू फिफ्टीला आहे आणि हा जर घेतला तर तुम्हाला वन फिफ्टीला पडणार आहे. तर असे वेगवेगळे प्राइसिंग असते सगळ्यांची आणि तुम्ही इथे टेस्ट करू शकता. तुम्ही इथे टेस्ट करायला तुम्हाला आहे बघू शकता आणि टेस्ट करून नंतर तुम्ही घेऊ शकता तुम्हाला आवडेल तर. आणि हे स्टॉल आहे बघू शकता तुम्ही.
गुळाचा आहे, गुळाचा.
हे तुम्ही बघू शकता खरबूज सुद्धा आहे आणि गुळाचा आणि साखरेचा दोन्ही असणार आहे तुम्हाला. अं, गुळाचा कितीला आहे?
गुळाचा एकशे पन्नास.
गुळाचा तुम्हाला एकशे पन्नास आहे पाव किलो. पाव किलो आहे ना?
पाव किलो, पाव.
पाव किलो. आणि कोणता अजून एक साखरेचा कसा तो कितीला आहे?
साखरेचा आहे एकशे वीस.
तो एकशे वीसला असणार. तुम्ही बघू शकता या स्टॉलला तुम्ही व्हिजिट करू शकता आणि तुम्हाला इथे फ्री सॅम्पल सुद्धा दिले जात आहे टेस्ट करण्यासाठी, ते तुम्ही घेऊ शकता. मी सुद्धा एक टेस्ट टेस्ट करायला घेतो, बघतो कसं आहे. आणि अं, खरंच खूप छान आहे गुळाचा, तुम्ही घेऊ शकता नक्की आणि या स्टॉलला व्हिजिट करू शकता. तुम्ही बघू शकता स्टॉल. आणि तुम्ही बघू शकता की आपण आता आहोत पी जी ज्वेलर्सच्या इकडे, पी जी ज्वेल्सच्या इकडे आणि अ, त्यांचे सुद्धा काही प्रोडक्ट्स आहेत ज्वेलरीचे, ते तुम्ही ते एक्सप्लोर करू शकता. आता आतमध्ये जात नाही पण त्यांच्या काही स्कीम्स आहेत पर मंथच्या वगैरे, तर त्या तुम्ही एक्सप्लोर करू शकता इथे. हे बघू शकता तुम्ही. तर इथे काय तुम्ही बघू शकता ज्युसर सुद्धा आहे आणि अ, तुम्हाला दाखवत आहे तिकडे.
आणि बघा, ऑपरेट करून बघा, एकदम इझी मॅडम. हे बघा मॅडम, चालवायचं आहे तुम्हाला, चालवा सर,
तुम्ही बघू शकता इथे ज्युसर आहे आणि अ,
चालवून बघा, एकदम इझी येणार आहे तुम्हाला. मॅडम, या ज्या बिया आहे वेस्टेज आहे, टोटली सेपरेट येणार आहे, ग्लासमध्ये ज्यूस येणार आहे, बी वगैरे कट होणार नाही, ज्यूस आपल्याला कडू येणार नाही सर. पूर्णपणे अखंड बिया चोथा सेपरेट येणार सर याच्यामध्ये तुम्हाला. असं तुम्हाला एक एक बी बाहेर येतो सर.
तर अशा प्रकारे ज्युसर आहे. याची ओरिजिनल प्राइस ते एट फिफ्टी म्हणतात पण आपल्याला सिक्स हंड्रेडला मिळणार आहे.
हे आठशे पन्नास आहे, इथं ऑफर करून आपल्याला सहाशे रुपयाला येणार आहे, सिक्स हंड्रेडला सर.
आणि तुम्ही बघू शकता इथे काय काय आपण करू शकतो ह्याचं सुद्धा तुम्हाला त्यांनी डेमोरेशन दिलं आहे इकडे आणि हे इथे सुद्धा तुम्ही व्हिजिट करू शकता.
चला चला, रस बनवायचं,
तुम्हाला खानदेशी अ, नमकीन गव्हाचे बिस्किट सुद्धा आहे, तुम्ही बघू शकता इथे. हे असे श- थोडेसे या आकाराचे असतात बिस्किट्स, त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला वेगळ्या व्हरायटी असणार आहे.
चला चला, रस बनवायचं मशीन आहे बघा सर आपल्याकडे.
तुम्ही बघू शकता इथे. हे थोडे चॉकलेट्समध्ये असणार आहे, तुम्ही बघू शकता.
ज्युसर आहे बघा इकडं, मल्टीपर्पज ज्युसर येणार आपल्याकडे.
हे कसे आहेत दादा?
साठला एक, शंभरला दोन.
साठला एक आणि शंभरला दोन असणार आहेत.
चला बघा मॅडम, रस बनवायचं मशीन आहे आपल्याकडे सर्व.
तुम्हाला याचा सुद्धा एक ऑप्शन आहे, तुम्ही बघू शकता.
ते नाचणीची आहे.
तुम्ही बघू शकता इथे काही वेगळे मसाला. हा कोणता मसाला आहे?
कारळ्याची चटणी, जवस चटणी, लसूण खोबरं चटणी,
ही काळी चटणी, हा ही जवळ चटणी आहे ना, हा लसूण खोबरं आणि हा शेंगदाणा. हे सगळं तुम्हाला एकशे वीस पाव किलो असणार आहे. आणि तिकडे साईडला मसाले पण आहेत, ते तुम्हाला दाखवतो. मसाला आहे
सावजी मसाला, काळा मसाला, शाही गरम मसाला, कांदा लसूण मसाला.
आणि हे सगळे दोनशे वीस रुपये पाव किलो असणार आहे तुम्हाला. आणि हे सुद्धा तुम्ही मसाला इथे एक्सप्लोर करू शकता. आणि इथे प्लस इथे शेव सुद्धा आहे, तुम्ही बघू शकता शेवई.
कारळे.
आणि सोलापुरी चटणी मसाला यांचं स्टॉलचं नाव आहे, नक्की विजिट करा मित्रांनो. तुम्ही बघू शकता दीक्षित साडी सेंटर आणि त्याला तुम्हाला फिफ्टी पर्सेंट ऑफ असणार आहे. ताई कशा आहेत साड्या?
साड्या आहे, पैठणी आहे, साडेतीन हजारच्या डिस्काउंट करून पंधराशेला येणार.
या पैठणी साड्या आहेत आणि तुम्हाला ज्याची ओरिजिनल प्राईस आहे साडेतीन हजार आहे आणि तुम्हाला फिफ्टी पर्सेंट ऑफ असणार, तुम्हाला पंधराशेच्या आसपास मिळणार. तुम्ही बघू शकता साड्यांमध्ये खूप साऱ्या व्हरायटीज आहेत तुम्हाला अवेलेबल आहेत.
केरला आहे, साऊथ आहे, कलकत्ता आहे, बनारसी आहे, सिल्क आहे,
ही केरला आहे, ही साऊथची आहे, ही कलकत्ता आहे, ही बनारसी आहे आणि या सगळ्या वेगवेगळ्या साड्या तुम्हाला इथे ऑप्शन.
पैठणी आहे.
ही बघा तुम्ही, येवला पैठणी सुद्धा इथे आहे आणि सगळ्यांच्या सगळ्यांच्या तुम्हाला फिफ्टी पर्सेंट ऑफ आहे, राईट? तर तुम्ही सुद्धा या स्टॉलला व्हिजिट करू शकता आणि तुम्ही स्टॉलचं नाव बघू शकता इथे वरती. मस्त काही प्रोडक्ट्स आहेत अ, मसाल्याचे आणि त्याच्यावर तुम्हाला वन प्लस वन ऑफर आहे आणि इथे काही लकी ड्रॉ कुपन सुद्धा आहेत. ताई, काय ऑफर आहे इकडे आपली?
दीडशेच्या खरेदीवर तुम्हाला
तर दीडशेची तुम्ही खरेदी केली तर तुम्हाला एक कुपन फ्री आणि त्याच्यामध्ये तुम्हाला आणि सगळे कोणताही मसाला तुम्हाला वन प्लस वन आहे, एक फ्री मिळणार आहे तुम्हाला.
आणि सगळे मसाले वन प्लस वन आहेत.
आणि त्याच्यामध्ये तुम्हाला दीडशेच्या वरती जर तुम्ही अ, खरेदी केली तर तुम्हाला लकी ड्रॉ सुद्धा आहेत. एकाची प्राइस किती आहे?
तुम्हाला बेचाळीसला दोन येणार, सिक्स्टी थ्रीला दोन, कोरिअंडर, म्हणजे वेगवेगळी एम आर पी आहे.
अच्छा, बेचाळीसमध्ये तुम्हाला दोन मिळणार आहेत पॅकेट्स आणि प्रत्येकाची वेगळी आहे. तुम्ही बघू शकता.
गरम मसाला पण आहे, फिफ्टी वनला तुम्हाला दोनशे ग्रॅम येतो.
फिफ्टी वनला तुम्हाला दोनशे ग्रॅम आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला वन प्लस वन मिळणार आहे. तर तुम्हाला बघू शकता की मस्त अशी प्राईज आहे इथे अ, तुम्हाला ऑफर दिलेली आहे.
सुपर गरम मसाला.
तर नक्की इथे सुद्धा व्हिजिट करा मित्रांनो. तुम्हाला स्टॉल दाखवतो नक्की काय आहे. हा तुम्ही बघू शकता स्टॉल झवेरी स्पायसेस म्हणून. इथे तुम्ही बघू शकता की नावाचे तुम्ही की चेन सुद्धा म्हणू शकता किंवा जे पण आहे, म्हणजे एक नाव तुम्हाला अ, एका मेटलवर तुम्हाला क- करता येईल आणि ते तुम्ही यूज करू शकता तुमच्या याच्यामध्ये, किचन असेल किंवा अ,
बुके काढा, फुलं बनवायचे हे बघा, पाहिजे तेवढा मोठा बिंदू काढा आणि असं स्टॅम्पिंग आहे. स्टॅम्पिंग काढायला फक्त डब्बा असा उलटा करायचा, रांगोळी लेवल करायची, स्टॅम्पिंग. हे तुम्ही दरवाजामध्ये असा थोडासा कलर टाका, त्याच्यावरती असे फ्री हँड डिझाईन काढली तर तुमचा हा कलरफुल पट्टा पण दरवाजा तयार.
गणेश टी प्रीमियमचा चहापत्तीचा स्टॉल आहे, तुम्ही बघू शकता. आणि इथे तुम्ही फ्री चहा घेऊ शकता आणि अ, त्याचा आस्वाद घेऊ शकता आणि नंतर तुम्हाला जर वाटलंच तर तुम्ही इथून चहापत्ती सुद्धा विकत घेऊ शकता. तुम्ही बघू शकता इथे प्रचंड अशी गर्दी आहे आणि स्पेशल ऑफर सुद्धा इथे चालू आहे. तर तुम्ही नक्कीच अ, या स्टॉलला सुद्धा व्हिजिट करू शकता. शकता इथे अ, त्यांचे काही प्रोडक्ट्स आहेत इथे गणेश टी प्रीमियम म्हणून आणि तुम्ही बघू शकता याच्यावर तुम्हाला आल्मंडची ची बजाजची ऑइलची बॉटल सुद्धा तुम्हाला फ्री मिळणार आहे. आता मी एक चहा घेतो आणि बघतो कसा आहे चहा. एक चहा द्या मित्रा. हळू छोटाच तर बघूया नक्की कसा आहे चहा यांचा. तर मित्रांनो, मी चहा घेतलेला आहे आणि चहा खूप छान होता. तुम्ही बघू शकता इथे काही त्यांचे ऑफर्स आहेत, पाऊच जार, पाऊच जार आणि पाऊच असे दिले आहेत. म्हणजे टू फिफ्टी ग्राममध्ये, फाय हंड्रेड ग्राममध्ये, वन के जीमध्ये. जर तुम्ही जर वन फिफ्टीचा असेल तर तुम्हाला वन फॉर्टीमध्ये प्लस काही अं, तुम्ही बघू शकता इथं ऑफर दिलेली आहे. ऑइल वगैरे तुम्हाला शुगर वगैरे फ्री आहे. तर ते सुद्धा तुम्ही एका अं, बघू शकता आणि या स्टॉलला व्हिजिट करू शकता. गणेश प्रीमियम टी म्हणून आहे इथे. नक्की चहा, एक फ्री चहा पिया आणि नक्कीच अं, आस्वाद घ्यायचा.
तर म्हणजे आता आपण आलो आहोत अ, मिटी ऑर्गॅनिकच्या इकडे आणि अ, त्यांचे काही प्रोडक्ट्स आहेत ऑइलचे.
हे एक लिटर हे घेऊन जावा डोंबिवलीतच.
तुम्ही बघू शकता इथे हे घाणापासून बनवलेलं ऑइल आहे, सनफ्लॉवरचं ऑइल आहे आणि त्यांच्यामध्ये पण सुद्धा वेगळे अ, आहेत. तुम्ही बघू शकता हे अ, शेंगदाण्याचं आहे, हे सनफ्लॉवर आहे. ह्याची प्राइसिंग काय?
कोकोनट हे तीनशे ऐंशीला आहे.
हे तीनशे ऐंशीला आहे, लाकडी घाण्याचं आहे.
लाकडी गाणावरचं शेंगदाणा तेल. याचा कॅन सतराशेला मिळतो आणि दुकानावरनं येऊन घेतलं तर डिस्काउंट मिळतील.
अच्छा,
दुकान डोंबिवलीमध्येच आहे आपलं.
यांचं दुकान डोंबिवलीचं आहे मित्रांनो. अ, दुकानाचं नाव काय? मिती ऑर्गॅनिक्स.
मिती ऑर्गॅनिक.
मिती,
मी म्हणजे माझं नाव आणि माझी वाईफ, मी आणि ती, असं मिती ऑर्गॅनिक.
अच्छा, ओके, ग्रेट, छान नाव ठेवलं आहे. हे बघू शकता यांच्या स्टॉलला तुम्ही व्हिजिट करू शकता, इथेच आहे. आणि अ, त्यांचे खरंच खूप अ, लाकडी घाण्याचे प्रोडक्ट्स आहेत आणि ते तुम्ही
आणि गुगलवर आहे आमचं मिती ऑर्गॅनिक्स म्हणून, M I T double E, गुगलवर सर्च केला तर सापडेल.
double E right, तुम्ही गुगलवर सर्च करू शकता त्यांच्या ॲक्च्युअल जे दुकान आहे त्याच्यावर सुद्धा जाऊ शकता किंवा तुम्ही इथे शॉपवर सुद्धा त्यांच्या व्हिजिट करू शकता स्टॉलला. सतरा डिसेंबर शेवटची तारीख आहे मित्रांनो. आणि यांचे जे प्रोडक्ट्स आहेत साडेतीनशेपासून स्टार्टिंग आहे, तुम्ही बघू शकता वेगळे प्रोडक्ट्स आहेत त्यांच्याकडे. हे काय आहे?
हे तूप आहे, गाईचं तूप.
हे तूप आहे, हे गाईचं तूप आहे. कसं आहे?
हा, हे पण साठ चारशेला नेहमी असतं, ऑफर चालू आहे, साडेतीनशेला मिळेल अर्धा लिटर.
अच्छा, हे अर्धा लिटर आणि तुम्हाला साडेतीनशेला मिळणार आहे. गाईचं अं, हे तूप आहे, याच्यामध्ये पण तुम्हाला बघू शकता हे काही ज्यूस आहेत. तर असे वेगवेगळे प्रोडक्ट्स तुम्हाला इथे मिळणार आहेत,
मला कळतं.
तर नक्की व्हिजिट करा मित्रांनो.
भाजायचे आहे.
काय आहे?
तंदुरी तंदुरी
अच्छा, तंदुरीसाठी आहे. तुम्ही बघू शकता तंदुरीसाठी आहे आणि अं, फार छोटे आहेत,
पचास का दो है,
पन्नासशे दोन आहेत म्हणतायत आणि शंभरचे तुम्हाला चार मिळणार आहेत.
सौ का चार है.
याच्यामध्ये पण वेगळे प्रोडक्ट्स आहेत, तुम्ही बघू शकता. हा प्लास्टिकचा काही आहे,
ये डेढ़ सौ का है.
हे दीडशेच आहे. हा मस्त, हा एक हा हंड्रेड रुपीजला आहे,
वो वन हंड्रेड, सौ रुपये, वन हंड्रेड. ये पचास का है.
हंड्रेड रुपीजला आहे, तुम्ही बघू शकता. आणि हा जो असणार आहे तो पन्नास रुपयाचा असणार आहे मित्रांनो.
हे पण डोक्यातच आहे ना.
हा, ही चाळण कशी असणार आहे?
ये दोन सौ
दोनशे रुपयाची आहे. तर वेगळे बेसिकली तुम्हाला प्लास्टिकचे आणि अं, वेगळे प्रोडक्ट तुम्हाला इथे मिळणार आहेत.
दोनशे रुपये.
जवळजवळ तुम्हाला पन्नास रुपये मिनिमम स्टार्टिंग आहे, त्याचं तुम्ही एक्सप्लोर करू शकता इथे. इथे अजून एक साड्यांचं दुकान आपल्याला दिसतंय, तुम्ही बघू शकता इथे साड्या आहेत आणि तुम्हाला वेगळ्या साड्यांचे ऑप्शन्स तुम्हाला इथे दिसणार आहेत. काही साड्या कशा आहेत इथे?
अ, इकडे पाचशे पाचशे पासून सुरुवात आहे, तेराशे पर्यंत आहे साडी.
आणि अं, पाचशेपासून सुरुवात आहे आणि जवळजवळ तेराशेपर्यंत याची प्राइसिंग जाणार आहे. पण कोणत्या साड्या आहेत या?
कलकत्ता आहेत, कॉटनमध्ये आहेत, सिल्कमध्ये आहेत, प्युअर सिल्कचे आहेत. प्युअर सिल्कचे आहेत ते प- पाच हजारच्या वर
तुम्ही बघू शकता इथे पाटी कलेक्शन लागलेलं आहे पूर्ण. आणि हे कोलकाता असेल, सिल्क असेल, कॉटन असेल, ह्या सगळ्या तुम्हाला साड्या इथे मिळणार आहेत. अं, पाचशेपासून मिनिमम स्टार्टिंग आहे. आणि बघू शकता इथे व्हरायटीज तुम्हाला आहेत वेगवेगळ्या. अं, तुम्ही सुद्धा या स्टॉलला सुद्धा नक्की एक्सप्लोर करू शकता. तुम्ही बघू शकता या स्टॉलचं नाव इथे वरती दिलेलं आहे, एस टू जू ॲपरेल्स म्हणून आहे. तर नक्की व्हिजिट करा मित्रांनो. तुम्ही बघू शकता इथे आवळ्याचा सुद्धा रस तुम्हाला मिळतोय. तुम्ही बघू शकता इथे दहा रुपयाला आवळा. इथे त्यांचे काही प्रोडक्ट सुद्धा आहेत, तुम्ही बघू शकता.
नॉर्मल.
हा हा आवळ्याचा च्यवनप्राश आहे, कसा आहे? दोनशे रुपये.
कोणता?
हा एक हजार रुपये किलो असणार आहे तुम्हाला, शुद्ध तुपातला असणार मित्रांनो. हे खरंच
क्षीरपाक विधीने तयार केलेला आहे.
अच्छा, तुम्ही बघू शकता याची हंड्रेड पर्सेंट नॅचरल आहे हा. याच्यामध्ये पण तुम्हाला वेगवेगळ्या व्हरायटीज आहेत.
अर्धा किलो.
हा अर्धा किलोचा हा किती? पाचशे रुपये. हा पाचशे पन्नासला असणार आहे. आणि जर तुम्ही जर अर्धा किलो घ्यायला गेलात एक किलोचा, हा एक किलो, सॉरी कितीचा आहे? हा एक किलोचा आहे आणि हा तुम्हाला हजार रुपयाला पडणार आहे. आणि यांचे वेगळे प्रोडक्ट्स आहेत, तुम्ही बघू शकता इथे सुद्धा.
हा ज्यूस आहे प्युअर.
हा प्युअर ज्यूस आहे आवळ्याचा, हा कसा असणार आहे? एकशे वीस रुपये.
शंभर रुपये.
इथे पण काही त्यांचे प्रोडक्ट्स आहेत. हे ड्राय फ्रुट्स एक प्रकार आहेत. आणि हे कसे आहेत?
हे पन्नास रुपयाला.
हे पन्नास रुपयाला तुम्ही बघू शकता. तर अ, जर तुम्ही हेल्दी असाल, म्हणजे हेल्थचं तुम्ही कॉन्शियस असाल, तर तुम्ही नक्की या स्टॉलला सुद्धा व्हिजिट करू शकता. आणि तुम्ही दहा रुपयाचा एक ग्लास घेऊन तुम्ही टेस्ट करू शकता की कसा आहे नक्की. खरंच ऑर्गॅनिक आहेत प्रोडक्ट्स, नक्की व्हिजिट करा मित्रांनो. आणि अ, जाऊया आपण पुढे आता. तर मी सुद्धा एक हेल्दी ड्रिंक पिऊन बघतो नक्की कसं आहे. मी माझ्या एक्सपेक्टेशन खूप चांगला आहे मित्रांनो. मी गटकन पियालो मित्रांनो. तर नक्की व्हिजिट करा मित्रांनो यांच्यासुद्धा स्टॉलला, रणजीज म्हणून आहे. आणि अ, जाऊया आपण आता पुढच्या स्टॉलला. Thank you. बघू शकता मित्रांनो, पापडाचे सुद्धा काही स्टॉल्स आहेत आणि वेगवेगळे अ, त्यांचे प्रोडक्ट्स आहेत. मग बिस्किट्स असतील किंवा काय असेल, तुम्ही बघू शकता. हा जो आहे तो तुम्हाला अ, शंभरचे तीन मिळणार आहेत. हे कसे आहेत? शंभरला तीन असणार आहे, चाळीस रुपयाला एक असणार आहे. आणि याच्यात तुम्हाला वेगवेगळे व्हरायटीज असणार आहे, तुम्ही बघू शकता. हे नाचणीचे आहेत मित्रांनो. हा पापड असणार आहे, इथे बघू शकता. तर असे वेगळे प्रोडक्ट्स तुम्हाला मिळणार आहेत. तुम्ही बघू शकता हे तांदळाचे आहेत.
वीस रुपये एक पन्नासला तीन.
ही कशी आहे? ही साबुदाण्याची आहे, सॉरी.
इथून त्या छोट्या बिस्किट पर्यंत काही घ्या, चाळीसला एक, शंभरला तीन.
बघू शकता त्या साईड, त्या बाजू त्या बाजूने ते इथपर्यंत तुम्ही काही घ्याल तर तुम्हाला चाळीसला एक आहे आणि शंभरचे तीन मिळणार आहेत.
चाळीसला एक, शंभरला
तर तुम्ही जर बल्कमध्ये गेला तर तुम्हाला ऑब्व्हियसली तुम्हाला थोडं अफोर्डेबल पडणार आहे, तर नक्की बल्कमध्ये घ्या.
वीस रुपये एक गव्हाची बिस्किट आहे.
आणि हे काय आहे? ही गव्हाची बिस्किट आहेत, तुम्ही बघू शकता. हृदयाच्या आकाराचे आहेत मित्रांनो.
हा कोकोनट फ्लेवर आहे, हा प्लेन गहू आहे. साठला एक, शंभरला दोन.
हे तुम्ही साठला एक आणि शंभरला दोन असणार आहेत. तर हेल्दी असेल बघू शकता एक प्रकारे.
वीस रुपये एक पन्नासला तीन. टाइमपास वीस रुपये एक पन्नासला तीन.
यांच्यामध्ये पण वेगवेगळे ऑप्शन्स आहेत.
वीसला एक, पन्नासला तीन.
हा वीसला एक, पन्नासला तीन असणार आहेत. तर ते सुद्धा तुम्ही एक्सप्लोर करा. याच्यामध्ये सुद्धा वेगळे फ्लेवर्स आहेत, हे बघू शकता.
टाइमपास वीस रुपये एक, पन्नासला तीन.
हे सगळे टाइमपास आहे, तुम्ही बघू शकता.
शंभरला तीन. वीस रुपये एक, पन्नासला तीन.
बघू शकता तुम्ही ह्या स्टॉलला सुद्धा तुम्ही व्हिजिट करू शकता मित्रांनो. काय असतंय? पन्नासला आहे सगळे, पन्नास. हे सगळे ऐंशीला आहेत मित्रांनो आणि हे सगळे पन्नासला आहेत. पेठा कैसा आहे?
हे ऐंशी रुपये पाव किलो आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकता इथे मैसूर मैसूर पेढा सुद्धा आहे. हे कसं आहे? हे शंभर रुपये पाव आहेत मित्रांनो. तुम्ही बघू शकता इथं मिठाईचं दुकान आहे आणि ते सुद्धा तुम्ही एक्सप्लोर करू शकता. जर तुम्हाला मिठाई आवडत असेल, काही गोड खाऊन जावा मित्रांनो नक्कीच. आणि हा तुम्हाला बघता हा स्टॉल आहे. जाऊया पुढे आता पुढच्या स्टॉलला. तर बघू शकता आता आपण अजून एका स्टॉलला आलो आहोत आणि इथे बघू शकता तुम्ही सेंद्रिय खत आहे. याचा उपयोग काय करू शकता आपण?
फुल झाडांकरता, शेती करता.
फुल झाडांसाठी तुम्ही करू शकता याचा उपयोग तुम्ही शकता. आणि याची प्राइस काय?
पंधरा रुपये किलो.
पंधरा रुपये, पंधरा रुपये किलो असणार मित्रांनो. आणि इथे काही आपल्याला अगरबत्तीचे सुद्धा काही ऑप्शन्स आहेत.
देवांच्या निर्माल्यापासून, फुलांपासून बनवलेली अगरबत्ती.
ही फुलांपासून बनवलेली आहे आणि कशी ही पन्नास रुपये.
पंधरा रुपये.
पन्नास रुपये.
आणि हे पन्नास रुपयाचे असणार तुम्हाला. याच्यामध्ये सुद्धा वेगळे आहेत.
पन्नास रुपये. आणि हे अ, धूपकांडी आहे, ही पन्नास आहे, पण पन्नास रुपये.
हे धूपकांडी सुद्धा मला पन्नास रुपयाला असणार आहे. अं, आणि तुम्ही सुद्धा या स्टॉलला व्हिजिट करू शकता. आणि याच्यामध्ये काय ऑफर वगैरे आहे का आता सध्या? याच्यामध्ये काय ऑफर वगैरे आहे का?
नाही आपला गण
ऑफर काही नाही मित्रांनो, पण याचा सुगंध जो असणार तो खूप छान असणार आहे. अं, देवाजवळ लागणार तुम्हाला काही सुगंधित होणार आहे सगळंच.
खत आहे, खत फुलं.
बघू शकता या स्टॉलला तुम्ही. इथे मित्रांनो बघू शकता तुम्ही अं, मराठी आर्ट शॉप म्हणून आहे आणि बेसिकली हे तुमचे जे टी शर्ट असतात त्याच्यावर काही मेसेजेस असतात किंवा काही प्रिंटिंगचे असतात, ते सगळं तुम्हाला इथे मिळणार आहे. तुम्ही बघू शकता याची जी प्राइसिंग असणार आहे तुम्हाला ती जर तुमची साईज ट्वेंटी टू थर्टीमध्ये असेल तर तुम्हाला टू फिफ्टीला पडणार आहे आणि जर size thirty two to thirty four असेल टी शर्टची तर तुम्हाला थ्री हंड्रेडला पडणार आहे. डबल एक्सेल वगैरे असेल तर फोर हंड्रेड पडणार आणि ट्रिपल एक्सेल असेल तर तुम्हाला फोर फिफ्टीला पडणार आहे. त्यांच्यामध्ये वेगवेगळे ऑप्शन्स तुम्ही बघू शकता. इथे Agri बोला असेल, क बोलायचं असेल, क बाला, कर बाला, तर या सगळ्या ऑप्शन्स तुम्हाला इथे अ, तुम्ही एक्सप्लोर करू शकता. लहान मुलांसाठी सुद्धा आहे.
हा एक द्या.
तर तुम्ही बघू शकता इथे सुके अ, मच्छी सुद्धा आहे. मावशी हे कशी आहे? ही पाचशेला दोन आहेत. हे तुम्हाला पंधराशेचे मिळणार आहे. तुम्ही बघू शकता हे अ, सुके अ, कोळंबी आहेत, बघू शकता तुम्ही. हा जवला आहे. ही मांदेली आहे, तुम्ही बघू शकता ही सुकी मांदेली आहे आणि तीनशेला असणार आहे. ही अ, वाकटी आहेत आणि ही असं आहे तुम्हाला अ, पाचशेला पूर्ण तुम्हाला वाटा मिळणार आहे. हे सुद्धा तुम्ही बघू शकता. हे बोंबील कसे आहेत मा- मावशी? हे तीनशेला आहेत. तर तुम्ही बघू शकता अ, हा पाचशेला पूर्ण वाटा आहे. आणि तुम्ही बघू शकता इथे अ, सुकी मासळी बाजार आहे, तो तुम्ही इथे व्हिजिट करू शकता मित्रांनो नक्कीच. आता जाऊया आपण पुढे. अ, इथे थोडीशी गर्दी होती त्यामुळे जास्त वेळ स्पेंड नाही केला आपण, पण तुम्हाला एक ओव्हरऑल आयडिया दिली की नक्की कसं असणार आहे. तर जाऊया आता पुढे आणि जाऊया, चला. इथं मित्रांनो बुक फेअर सुद्धा चालू आहे आणि अ, तुम्हाला इथे वेगवेगळ्या प्रकारचे बुक्स अवेलेबल आहेत. ते सेल्फ हेल्प असतील, कॉमिक्स असतील, फिक्शन असतील अ, किंवा डिक्श डिक्शनरीज असतील, इंडियन फिक्शन्स असतील, चिल्ड्रनसाठी बुक्स असतील, लहान मुलांसाठी, ते सुद्धा इथे अवेलेबल आहेत. तुम्हाला दाखवतो प्राय याची प्राइसिंग काय आहे. तर इथे अ, नव्याण्णव रुपयापासून म्हणजे हंड्रेड रुपीजपासून तुम्हाला कोणतंही बुक तुम्ही घेऊ शकता आणि वन फिफ्टी, वन नाईन्टी आणि टू फिफ्टी असे थ्री हंड्रेडपर्यंत तुम्हाला याची प्राइसिंग जाते. आणि बघू शकता इथे हा स्टॉल आहे इथे.
आणि तुम्ही इथे एक्सप्लोर करू शकता. इथे नक्की या मित्रांनो. इथे सुद्धा इथे बाईक्स आणि फोर व्हीलर सुद्धा इथे स्टॉल लावलेला आहे. तर यांचे सुद्धा काही ऑफर्स आहेत, ते सुद्धा तुम्ही इथे एक्सप्लोर करू शकता. तुम्ही बघू शकता इथे दोन्ही बाजूबाजूला आहेत. अं, मोदी हिंडाईचा आहे आणि एक टू व्हीलरचा आहे कोणता तरी. अं, तर ते सुद्धा तुम्ही इथे अं, नक्कीच एक्सप्लोर करू शकता एकदा तरी. जाऊया आता पुढे, नक्की बघूया कसं आहे. इथे मित्रांनो तुम्ही बघू शकता की इथे राजस्थानचे काही प्रोडक्ट्स तुम्हाला खाण्यासाठी आहेत. आपण बघूया नक्की काय आहे, जाऊया आतमध्ये अं, आणि बघूया काय आहे. दाल बाटी आहे, तुम्ही बघू शकता. आणि अं, ये क्या है?
चूरमा लड्डू,
ये चोरमा लड्डू है और वो ये बाटी है.
बाटी है,
आणि इथे याची प्राइसिंग पण दिलेली आहे.
दाल है,
इथे प्राइसिंग पण दिलेलं आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता.
बोलो स्पेशल दाल बाटी चूरमा गर्मा गर्म.
तर हे राजस्थानचे सगळे प्रोडक्ट्स तुम्हाला इथे खाण्यासाठी आहेत, ते सुद्धा तुम्ही एक्सप्लोर करू शकता नक्कीच. ते बघू शकता इथे राजस्थानचे अजून काही प्रोडक्ट्स आहेत.
हा, अच्छा, तुझं.
इथे फ्रुट्सचे तुम्हाला ऑप्शन्स आहेत, तुम्ही बघू शकता. तर बघू शकता मित्रांनो, चाटचे सुद्धा तुम्हाला वेगळे ऑप्शन्स अवेलेबल आहेत. मग शेवपुरी असेल, दहीपुरी असेल किंवा काय असेल, हे सुद्धा तुम्ही ऑप्शन इथे नक्कीच एक्सप्लोर करू शकता. दहीपुरी कसं आहे? सॉरी, पाणीपुरी कसं आहे?
सत्तर सत्तर सेव्हन्टी.
सेव्हन्टी रुपीजला आहे, तुम्ही बघू शकता. आणि अ,
पाणीपुरी किती पुरे?
खाण्याचे सुद्धा वेगळे ऑप्शन्स तुम्हाला इथे अवेलेबल आहेत, तुम्ही बघू शकता. तुम्हाला पिझ्झा वगैरे, अ, डोसा वगैरे याचे सुद्धा वेगळे ऑप्शन्स अवेलेबल आहेत. पोटॅटो टेस्टर आहे, हे सगळे तुम्ही ऑप्शन इथे एक्सप्लोर करू शकता. खाण्यासाठी खूप वेळ ऑप्शन्स अवेलेबल आहेत मित्रांनो. तर खवय्यांची खरंच मजा इथे. मोहितो सुद्धा अवेलेबल आहे, तुम्ही मित्रांनो बघू शकता. आणि अ, त्याचा सुद्धा तुम्ही आस्वाद इथे घेऊ शकता मोहितोचा.
इथे तुम्ही बघू शकता की नॉनव्हेजचे सुद्धा खूप ऑप्शन्स आहेत. इथे तंदुरी असेल किंवा सीख कबाब असेल, हे सगळे ऑप्शन्स तुम्ही इथे एक्सप्लोर करू शकता नक्कीच. तर मित्रांनो तुम्ही इथे बघू शकता आपण आता आहोत एका प्लास्टिकच्या स्टॉलच्या इकडे. अ, प्लास्टिकचे प्रोडक्ट्स इथे मिळतात आणि तुम्ही बघू शकता इथे दैनंदिन जीवनात लागणाऱ्या सगळ्या वस्तू इथे आहेत. मोस्टली लहान मुलांना लागतात ते सुद्धा इथे तुम्हाला अ, मिळू शकतात. आणि अ, याची जी प्राइसिंग आहे ती तुम्हाला दहा रुपयापासून स्टार्टिंग आहे. त्याच्यामध्ये पण तुम्हाला वेगळे काउंटर आहे, दहा रुपयाच्या वेगळ्या वस्तू आहेत, वीस रुपयाच्या आहेत, तीस रुपयाच्या, चाळीस रुपयाच्या, त्या तुम्ही नक्कीच एक्सप्लोर करू शकता. आणि अ, तर खूप छान आहे असं एकाच ठिकाणी तुम्हाला सगळं मिळतंय.
इथे तुम्ही प्लास्टिकची खेळणी सुद्धा एक्सप्लोअर करू शकता. ओके, तुम्ही इथे वेगवेगळे प्रोडक्ट्स तुम्हाला इथे आहेत आणि इथे तुम्ही एक्सप्लोअर करू शकता नक्कीच. पन्नास पासून स्टार्टिंग आहे इथे. या भव्य अशा राईड्स तुम्ही इथे एन्जॉय करू शकता मित्रांनो. आणि इथे खूप सारे ऑप्शन्स तुम्हाला इथे असणार आहेत. लहान मुलांसाठी खरंच खूप छान आहे. तुम्ही बघू शकता पाण्यामध्ये काहीतरी वेगळं आहे इथे. आणि हा सेल वीस रुपयाचा मित्रांनो, बघू शकता तुम्ही. कोणत्याही गोष्ट घ्या तुम्ही वीस रुपयाला मिळणार आहे तुम्हाला.
तर मित्रांनो, इथे हा असा भव्य असा आकाश पाळणा आहे आणि खरंच हा एक्सपिरियन्स खूप वेगळा असतो. जर तुम्ही अ, नक- बसला असाल आकाश पाळण्यात कधी तर नक्की कमेंटमध्ये मला सांगा. आणि अ, इथे सुद्धा तुम्ही राईड घेऊ शकता, अ, खरंच याचा आनंद घेऊ शकता. आपण जरा पुढे बघूया नक्की काय आहे. जर बघू शकता तुम्ही, अ, हा सुद्धा एक ऑप्शन इथे आहे. ही सुद्धा एक राईड आहे, वरती जाऊन खाली येतं, पण हे स्लो आहे, म्हणजे फास्ट नाही आहे. अ, मी थोडीशी, अ, ही व्हिडिओ थोडीशी फास्ट केली आहे, बट, अ, ही एक सुद्धा राईड तुम्हाला अवेलेबल आहे.
अ, शेवटी तुम्हाला पान अ, तुम्ही खाऊ शकता. इथे तुम्हाला वेगळे ऑप्शन्स आहेत आणि जी प्राइसिंग आहे स्टार्टिंग ती आहे तीस रुपये. तर खरंच खूप हा सुद्धा एक ऑप्शन तुम्हाला आहे आणि त्याचा तुम्ही आस्वाद घेऊ शकता नक्कीच.
तर म्हणजे हा होता आजचा व्हिडिओ. तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि जर तुम्ही प्लॅन करत असाल तर नक्की करा, पण एक लक्षात ठेवा की तुम्हाला इथे यायचं असेल तर तुम्हाला तीन ते चार तास तुमचे स्पेंड करायला लागतील, कारण की हा खूप मोठा असा भव्य असा हा महोत्सव आहे आगरी महोत्सव. नक्की भेट द्या. याची शेवटची तारीख आहे ती सेव्हन्टीन म्हणजे सतरा डिसेंबर असणार आहे आणि दुपारी चार ते अं, रात्री दहा वाजेपर्यंत असतात. तर नक्की भेट द्या मित्रांनो. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद आणि टेक केअर.